तुमच्या स्वप्नातलं घर साकार करणारं संगमनेर शहरातील एक विश्वासाचं नाव म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. जय भद्रा बिल्डर्स घेऊन आलेत संगमनेर शहरातील मध्यवर्ती ठिकाणी म्हणजेच गोल्डन सिटीमध्ये अत्याधुनिक सुविधा संपन्न आणि अत्यंत आकर्षक नवीन प्रोजेक्ट, ज्यामध्ये 1, 2, 3 आणि 4 BHK flats, प्रशस्त आणि सुंदर फ्लॅट्स, 24/7 सुरक्षा व्यवस्था, सुंदर लँडस्केप गार्डन, इव्हेंट हॉल आणि पार्टी लॉन, मुलांसाठी खेळाची जागा म्हणजेच गार्डन, जिम आणि योगा हॉल, संपूर्ण परिसरात CCTV, solar सिस्टमवरील lift with battery backup, प्रशस्त पार्किंग आणि वॉकिंग ट्रॅक. विश्वास, गुणवत्ता आणि वेळेवर बांधकाम यांचा मिलाफ म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. संपर्क 9130711811. संगमनेर तालुक्यातील नाशिक पुणे महामार्गावर चंदनापुरी गावाजवळ कार आणि आयशर टेम्पो यांचा भीषण अपघात झालाय. या अपघातामध्ये लता काळे ही महिला मयत झाली आहे. ती अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील रहिवाशी असल्याचं समजतंय. संगमनेरच्या बाजूनं पुण्याकडे MH 12 F 1421 ही कार चालली होती, तर आयशर टेम्पो क्रमांक MH 13 CU 9156 हा संगमनेरच्या दिशेनं येत असताना या वाहनांचा समोरासमोर भीषण अपघात झालाय. या अपघातामध्ये कारचा अक्षरशः चक्काचूर झालाय, तर कारमधील प्रवासी गंभीर जखमी झालेत. त्यापैकी एका महिलेचा मृत्यू झालाय आणि जखमींना संगमनेरच्या खासगी रुग्णालयात दाखल केलं गेलंय. नाशिक पुणे महामार्गावर गेली अनेक दिवसांपासून काँक्रिटीकरणाचं काम सुरू आहे. हिवरगाव पावसा टोलनाका ते जावळे वस्ती या लेनवरून एकेरी वाहतूक सुरू असल्यामुळं रोजच या ठिकाणी अपघात होत आहेत आणि यातूनच हा भीषण अपघात झालाय. आज दुपारी 3:30च्या सुमारास हा अपघात झालाय. अपघाताची माहिती मिळताच डोळासणे महामार्ग केंद्राचे पोलीस घटनास्थळी पोहोचले. कारमधील जखमींना तातडीनं उपचारासाठी संगमनेरच्या खासगी रुग्णालयात दाखल केलं गेलंय. महामार्गावरून दुहेरी वाहतूक कधी सुरू होईल आणि प्रवासी कधी सुटकेचा निश्वास सोडतील असं या महामार्गावरून चालताना वाहनधारक बोलू लागलेत. अतिघाई आणि एकेरी वाहतूक, त्यामुळं समोरून येणारी वाहनं दिसत नसल्यानं ओव्हरटेकच्या नादामध्ये अनेक जणांना आपला जीव गमवावा लागतोय आणि आजचा अपघात त्याचाच प्रत्यय ठरलाय. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408.